झेप अशी घ्या की पाहणाऱ्यांच्या माना दुखावतील. आकाशाला अशी गवसणी घाला की पक्ष्यांना प्रश्न पडावा. ज्ञान असे मिळवा की सागर अचंबित व्हावा. इतकी प्रगती करा की काळही पाहत राहावा. कर्तृत्वाच्या अग्निबाणाने ध्येयाचे गगन भेदून यशाचालक्य प्रकाश तुम्ही चोहीकडे पसरवाल. हीच आपणास वाढदिवसानिमित्त मनस्वी शुभकामना. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती जिल्हाध्यक्ष नाशिक तथा माजी सरपंच मोहगाव बाभळेश्वर माननीय श्री धनाजी पाटील टिळे आपणाला प्रगट दिनाच्या अनंत अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक केव्हीआर न्यूज परिवार, माननीय नगरसेविका सौ सीमा राजेंद्र ताजने, श्री राजेंद्र कन्नू ताजने, श्री किरण डहाळे, श्री रमेश पाळदे, श्री विलास थोरात.